नमस्कार मित्रांनो, R2 Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची व आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे मित्रांनो. शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाई लवकरच मिळणार आहे मित्रांनो. तर काही जिल्ह्यासाठी मित्रांनो नुकसान भरपाई ही मंजूर झाली आहे, त्याबाबत एक शासन निर्णयसुद्धा आलेला आहे मित्रांनो. रुपये 2920 कोटी 57 लाख 50 हजार एवढी रक्कम मित्रांनो मंजूर झाली आहे मित्रांनो. तर कोणकोणते जिल्हे आहेत, तर पैसे कधी मिळणार, याद्या कशा डाउनलोड करायच्या याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा मित्रांनो. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, जून ते ऑक्टोबर 2024मध्ये म्हणजेच मुख्यतः माहे ऑगस्ट व कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीबाबत मदत देण्याबाबतचा हा GR काल निर्गमित करण्यात आलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला या GRची थोडीशी प्रस्तावना पाहूया. अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ठा म्हणजेच अनुदान स्वरूपात एक मदत केली जाते मित्रांनो. NDRFच्या दरानुसार ही मदत दिलेली जाते मित्रांनो. तसेच मित्रांनो, राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते मित्रांनो. तर मित्रांनो, जून ते ऑक्टोबर 2024 या महिन्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्ताकडे निधी मागणीचे प्रस्ताव शासनास प्राप्त झाले आहेत. त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे शासन निर्णय घेण्यात आलेला आहे मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, शासन निर्णय पाहूया. जून ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी किंवा पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भातील क्रमांक 3 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये 2920 कोटी 57 लाख 50 हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी देण्यात येत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना हे पैसे कधी मिळणार आहेत हे पाहूया. 24/1/2023 अन्वये सूचित केल्यानुसार DBT पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात निधी वितरित करण्यात यावा. सोबतच्या प्रपत्रामधील सर्व लाभार्थ्यांना विहित माहिती विहित नमुन्यात काळजीपूर्वक तयार करून संबंधित अधिकाऱ्यांनी ते संगणकीय प्रणालीवर भरून मान्यतेबाबत नियमानुसार कारवाई करावी, अशी ही माहिती दिली आहे मित्रांनो. म्हणजेच शेतकऱ्यांना DBTच्या माध्यमातून पैसे आधार कार्डला जे अकाउंट लिंक आहे त्या अकाउंटवर शेतकऱ्यांना हे पैसे पडणार आहेत मित्रांनो.
शेतकरी मित्रांनो, आता लाभार्थ्यांची यादी कशी पाहायची या ठिकाणी माहिती दिली आहे थोडीशी. लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्याची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा. या आदेशान्वये तसेच यापूर्वी वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशान्वये नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिले जाणारा मदतीचा निधी बँकांना कर्ज खात्यात किंवा अन्यथा वसुलीसाठी वळती करू नये अशी माहिती दिली आहे मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो, लाभार्थ्यांना मदतीचे वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्याची यादी जिल्ह्याच्या संकेतस्थळावर उपलब्ध होईल मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आता जिल्हे कोणकोणते आहेत ते पाहूया मित्रांनो. जालना जिल्हा आहे, यामध्ये शेतकरी संख्या 2,82,538 आहे. तर रक्कम 412 कोटी 30 लाख एवढी रक्कम मंजूर झाली मित्रांनो. हिंगोली जिल्ह्यात 419 कोटी 48 लाख. त्यानंतर नांदेड जिल्हा आहे मित्रांनो, बीड जिल्हा, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर. त्यानंतर मित्रांनो मध्ये परभणी जिल्ह्यासाठी 10 शेतकऱ्यांसाठी 1,08,000 एवढी रक्कम मंजूर झाली आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो बीड जिल्हा आहे, लातूर जिल्हा आहे मित्रांनो. आणि लातूर जिल्हा मित्रांनो ऑक्टोबर 2024मध्येही नुकसान झालं होतं शेतकऱ्यांचं आणि जून 2024मध्येही नुकसान झालं होतं, त्यामुळे डबल दाखवले आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा, नांदेड आणि बीड हे जिल्हे आहेत मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा, वर्धा, गडचिरोली, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, सातारा, सोलापूर, सांगली एवढे जिल्हे आहेत मित्रांनो. या एकूण जिल्ह्यासाठी मित्रांनो 2920 कोटी 57 लाख 50 हजार एवढी रक्कम मंजूर झाली मित्रांनो. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.